श्री स्वामी समर्थ. पंचमहायज्ञ म्हणजे काय? पितर का नाराज होतात? पितृदोष का लागतो? गुरुमाऊली म्हणतात, आपल्या आयुष्यामध्ये कितीही कष्ट घेतले तरी पण पैसा टिकत नाही, लग्न जमत नाही, आजार पार सोडत नाही. कधी विचार केला का ह्या गोष्टीचा? यामागे पितृदोष कारण असू शकतो. स्वामी म्हणतात, पितर प्रसन्न असतील तर घरात देवांचा वास असतो. हे खरं आहे का? पितृदोष म्हणजे नेमकं काय? पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांचे कृतज्ञता न ठेवल्यामुळे त्यांच्या आत्म्यात असमाधान वाटते. पितृदोष कसा निर्माण होतो? श्रद्धा न ठेवणे. गुरुमाऊली म्हणतात, श्रद्धा न ठेवणे, पितरांची आठवण न काढणे, आईवडिलांचा अपमान करणे, जमिनीचा वारसाचा अन्याय, गरिबाला अन्न न देणे यामुळे पितृदोष लागतो. गुरुमाऊली म्हणतात, यावर काही उपाय आहे. आपल्या घरामध्ये लक्षण दिसतील तर सावध राहा. असे काही लक्षणं दिसतात तर सावध राहा. घरामध्ये अडचणी, वारंवार अडचणी, घरात सतत भांडण, संतती सुखात अडथळे, शिक्षणात अपयश, स्वप्नात मृत्यू व्यक्ती दिसणे, नोकरी टिकत नाही. हे फक्त योगायोग नाही तर पितरांचा हाक असू शकते. महायज्ञ म्हणजे फक्त आहुती देणे नाही तर पितरांना न्याय देण्याची प्रतिक्रिया असते. महायज्ञ म्हणजे काय होते? पितृ शांत होते, दोष शमन होते, ग्रहदोष कमी होतात, घरात सकारात्मक ऊर्जा होते. स्वामी म्हणतात, यज्ञात दिलेली एक आहुती हजार प्रार्थना इतकी प्रभावी असते, म्हणून आहुती देत असते. पितृदोष निवारण्यासाठी काय उपाय केला पाहिजे आपण? गुरुमाऊली म्हणतात, पितृदोष निवारण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहे. तर नित्यसेवा ह्या पुस्तकात काही उपाय आहे. पंचमहायज्ञ, पितृतर्पण, पिंडदान, नारायण नागबली, ब्राह्मण भोजन. हे जर पितर अडकलेले असतात त्यांना मुक्ती मिळते. हे सगळं केल्यामुळे त्यांना मुक्ती मिळते. त्यांचा आशीर्वाद वंश पुढं वाढतो. घरच्या घरी करायचे म्हणजे एकदम सोपे उपाय. गुरुमाऊली म्हणतात, सोपे उपाय घरच्या घरी तुम्ही करू शकतात. महायज्ञ शक्य नसेल तर नक्की करा. आमुष्याला आपण आमुष्याला पाणी घ्या आणि तीळ तर्पण करा. रोज पितरांसाठी एक दिवा लावा. आपल्या घरामध्ये खरंच लय अडचण असेल तर रोज पितरांसाठी एक दिवा लावा. कावळ्याला अन्न द्या. शनिवारी शनिवारी गरीबाला अन्नदान करा. ओम पितृ देवता भवय नमः हा मंत्र म्हणा. स्वामी म्हणतात, भाव शुद्ध असेल तर उपाय लहान नसतो. आपला भाव आपण जर मनातून जर केलं तर ते आपल्याला देव आपलं देवापर्यंत पोहोचतात. म्हणून भाव शुद्ध असेल तर उपाय लहान नसतो. उपाय सगळे चांगलेच असतात. पितरांना दोष देऊ नका.
पितरांना दोष देऊ नका, त्यांचे मार्ग दाखवतात, ते आपल्याला थांबवत नाही, योग्य दिशा द्यायला येतात ते. आपण योग्य काम करावं यासाठी येतात असं गुरुमाऊली म्हणतात. जो पितरांना मान देतो त्याला आयुष्यात कधी हरत नाही, तो आयुष्यामध्ये कधी हरत नाही. पितरांना मान देतो, पितृदोष निर्माण त्याचे उपाय करतो, तो कधी हरत नाही. गुरुमाऊली म्हणतात तुम्ही वेगवेगळे उपाय करा. हा जर व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा, आपल्या पितरांच्या नावाने एक कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये काही काही दोष असेल तर ते पण जातील. पितृदोष का होतो आणि पितर का नाराज होतात? पंचमहायज्ञ हे हिंदू धर्मात सांगितलेले आहे. 5 महान यज्ञ. पंचमहायज्ञ या माणसाच्या आयुष्यामध्ये शुद्ध, संतुलित आणि पुण्यमय होते. आपण जर पंचमहायज्ञ जर केलं तर. Devyagyamanushya म्हणजे देवता ईश्वर यांची पूजा, प्रार्थना, कृतज्ञ असणे, याला Devyagyamanushya असं म्हणतात. रोज देवपूजा, दीप धूप, नैवेद्य, मंत्रतोत्र करावे, नामस्मरण करावे, म्हणजे देवांची कृपा असते. त्याचे फायदे पण घरात सकारात्मक ऊर्जा, मनाला शांती, संकटातून मार्ग सापडतात. Devyagyamanushya म्हणजे देवाला काही न देणे नाही, तर देवाने दिलेल्या आयुष्याबद्दल आपण आभार मानला पाहिजे. मनुष्ययज्ञ म्हणजे माणसासाठी माणूस होऊन जगणं. मनुष्ययज्ञ म्हणजे कसा करावा? गरिबांना अन्नदान, गरजूंना मदत, आजारी माणसाला काळजी घेणं, चांगले शब्द बोलणं. मनुष्याचा त्याचा फायदा पण होतो की पुण्यसंचय होतो, आयुष्यात माणसं जोडले जातात. देव मंदिरात आहेच, पण माणसाच्या रूपात देव भेटतो, म्हणून Devyagyamanushya केलं पाहिजे. भूतयज्ञ म्हणजे गुरुमाऊली म्हणतात भूतयज्ञ कसा करावा? कावळा, कुत्रा, गाय यांना अन्न द्यावे, झाडांची काळजी घ्यावी, पाणी ठेवणे, पक्ष्यांसाठी, प्राण्यांना त्रास न देणे. भूतयज्ञाचा फायदा म्हणजे निसर्गातील संतुलन, घरात शांतता, अदृश्य दोष कमी होतात. जो मुख्य जीवाची सेवा करतो ते त्याच्यावर देव प्रसन्न होतो. गुरुमाऊली म्हणतात आपल्या हातून अशा काही अडचणी, आपल्या अशा गोष्टी घडतात, ती रोजच्या पूजामध्ये आपले दोष कमी कमी होत चालतात. आपण रोज देवपूजा करतो तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी कमी कमी होत चालतात.
पूजा पुरेशी नाही तर जीवनात यज्ञमय हवं असतं. आणि आपण जर ही सगळी सेवा केली तर आपल्यात नक्की सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवयज्ञ म्हणजे देवाला फुले वाहणं एवढं नाही तर देवाची आठवण ठेवून जगणं म्हणजे हे केलंच पाहिजे. सकाळी किंवा रात्री नामस्मरण केलं पाहिजे, अगरबत्ती लावली पाहिजे, मनापासून देव धन्यवाद म्हणणं, आपण मनापासून देवाला धन्यवाद म्हणायला पाहिजे. जो देवाला वेळ देतो त्याला देवा वेळेआधीच मदत करतो. मन शांत होते आणि निर्णय योग्य होतात. संकटात अदृश्याचा आधार मिळतो आणि भुकेलेला अन्न हे तर दिलंच पाहिजे. दुःखी माणसाला शब्द द्यावे म्हणजे गोड बोलावे. आईवडिलांनी सेवा सांगितलेली आहे. हे सगळं आपल्याला गुरुमाऊली केंद्रात सांगितलेलं आहे. अपमान न करता बोलणे, अपमान न करता बोलणे. स्वामी म्हणतात मंदिरात देव मंदिरात शोधू नको, जो देव माणसाच्या रूपामध्ये भेटतो. पुण्य वाढतं आणि घरात समाधान होते. आयुष्यात जोडलेली माणसं चांगलीच असतात. कावळा, कुत्रा, गाय यांना अन्न का द्यावे म्हणजे आपल्या मुख्य जनावरांनी काळजी घेतली म्हणजे आपले दोष कमी होतात. गुरुमाऊली म्हणतात जो हे तिन्ही यज्ञ रोज करतो त्याच्या आयुष्यामध्ये प्रसाद बनतो. हे यज्ञ जो करतो त्याच्या आयुष्यामध्ये प्रसाद बनतो. हा व्हिडिओ मनाला लागला असेल तर लाईक करा. जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. गुरुमाऊली म्हणतात देवयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि भूतयज्ञ महापंचयज्ञापैकी अत्यंत महत्त्वाचे यज्ञ आहे. स्वामी समर्थाच्या मार्गानुसार हे यज्ञ रोजच्या आयुष्यात केलेच पाहिजे. मन शुद्ध होते, घरात शांती येते आणि जीवन योग्य मार्गावर चालते. म्हणून नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.